जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला जर एक सुंदर वन बी एच केचा फ्लॅट विकत घ्यायचा असेल तर आजचा हा फ्लॅट किंवा हा आजचा हा व्हिडिओ फक्त आपल्यासाठीच असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या. याची पूर्ण माहिती मी पुढे व्हॉइस ओव्हरमध्ये कव्हर करणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, सदर लोकेशन karanjade Panvel नवी मुंबई या ठिकाणी असून आपल्याला पनवेल रेल्वे स्थानकापासून दोन ते तीन किलोमीटरचे अंतर आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून दोन किलोमीटरचे अंतर या प्रोजेक्टकडे येण्यासाठी लागते. शिवाय अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट देखील अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. टायटलचा विचार केला तर मित्रांनो, सिडको मान्यताप्राप्त महारेरा नोंदणीकृत ट्राय पार्टी ॲग्रीमेंट असलेला हा शंभर टक्के टायटल क्लिअर प्रोजेक्ट असल्यामुळे कोणत्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून सहजरित्या ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन पॉसिबल होणार आहे. शिवाय मित्रांनो, सध्या जो प्रोजेक्ट आहे आपला साठ ते सत्तर टक्के कंप्लीट झालेला आहे. येत्या काही दिवसांमध्येच आपल्याला याचं पोझिशन देखील मिळणार आहे. आपण सध्या जो पाहत आहात तो आपण एक सॅम्पल फ्लॅट बनवलेला आहे. अशाच प्रकारचे मास्टर बेडरूमचे one B H K flat आपल्याला या इमारतीमध्ये पाहायला मिळणार आहे. सात मजली इमारत आहे. एका मजल्यावर एकूण चार फ्लॅट आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एक्सक्लुझिव्ह वन बी एच केचे फ्लॅट्स आपल्याला या इमारतीमध्ये पाहायला मिळणार आहेत. सिडकोद्वारा चोवीस तास पाणी, चोवीस तास सिक्युरिटी सर्व्हिलन्स, चोवीस तास सी सी टी व्ही, त्याचबरोबर बेसिक कम्युनिटीज आपल्याला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहेत. येत्या काही दिवसांमध्येच याचं पोझिशन देखील आपण आम्ही आपल्याला देणार आहोत. खूपच कमी इन्व्हेंटरी मित्रांनो सध्या या आपल्या प्रोजेक्टमध्ये राहिलेले आहेत. अधिक माहिती आणि साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या दोन्ही क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. आपण आम्हाला कॉल करा, एस एम एस करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा किंवा व्हॉट्सअप कॉल करा आणि आपली अपॉइंटमेंट साईट व्हिजिटसाठी बुक करा. मित्रांनो, हा जो प्रोजेक्ट आहे याच्यामध्ये आपल्याला दोन कॅटेगरीजमध्ये वन बी एच केचे फ्लॅट्स उपलब्ध होणार आहेत. एक जो आहे तो नॉर्मल वन बी एच केचा फ्लॅट असेल ज्याचं पॅकेज अडतीस लाखांचं असणार आहे आणि जो मास्टर बेडरूम आहे त्याच्यामध्ये आपल्याला चाळीस लाखांचं पॅकेज येणार आहे. अशा पद्धतीचे टोटल सात मजली इमारतीमध्ये प्रत्येकी चार फ्लॅट आहेत. त्यामुळे अठ्ठावीस फ्लॅटच्या इन्व्हेंटरीमध्ये खूपच कमी इन्व्हेंटरी सध्या आपल्याकडे सेलसाठी अवेलेबल आहे. तर वेळ न दवडता मित्रांनो, लवकरात लवकर आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधा. एकदा साईट व्हिजिट करा. आपल्याला हा प्रोजेक्ट नक्कीच आवडेल आणि आपल्या स्वप्नातले वन बी एच केचे घर विकत घ्या. तर लवकरात लवकर मित्रांनो आम्हाला संपर्क साधा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.